नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. तर आज आलेली आहे वैशाख पौर्णिमा आणि त्यासोबतच बुद्ध पौर्णिमा देखील आजच आलेली आहे. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व असते. वर्षामध्ये एकूण बारा पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचं एक खास वैशिष्ट्य असतं. वैशाख पौर्णिमा ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, पूजा सेवा करत असतो, तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर समर्पित आहे आणि त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या आपल्याला होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात. आणि त्यातच ही वैशाख पौर्णिमा असल्याने आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आजच्या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या सेवा तुम्ही चुकवू नका. अगदी संध्याकाळपर्यंत तुम्हाला होतील तितक्या तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. वैशाख पौर्णिमेच्या दिवशीच गौतम बुद्धांचा जन्म झाल्याने बुद्ध पौर्णिमा असे देखील या पौर्णिमेला म्हटले जाते. या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. तर या दिवशी दानधर्म, पूजा, उपवास केला जातो. तर आज संध्याकाळी आपल्याला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो आणि या दिवशी केलेले उपाय आणि सेवा या कधीही वाया जात नाही. फक्त आपण मनापासून आणि अगदी श्रद्धेने सेवा करावी, नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असते. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करत असतो, आपल्या देवघरातील स्वच्छता करत असतो, देवांना अंघोळ घालत असतो. तर या सर्व गोष्टी आपण पौर्णिमा तिथीला करत असतो. यासोबतच आपल्याला रोज काही सेवा करणं शक्य होत नाही, तर त्यावेळेस आपण प्रत्येक पौर्णिमेला काही सेवा या आवर्जून कराव्या. माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या सेवा या आवर्जून कराव्या, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना पौर्णिमा तिथी ही समर्पित आहे. या दिवशी दानधर्म करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. पूजा, उपवास देखील या दिवशी केला जातो. कुठल्याही शुभ दिवशी जर दानधर्म केले तर पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही संकट, अडचणी, समस्या असतील तर त्यापासून आपली मुक्ती होते. यासोबतच धनप्राप्तीसाठी व आर्थिक अडचणी कमी होण्यासाठी देखील आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी सेवा आणि उपाय या आवर्जून करा. माता लक्ष्मी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी. तर आज तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, श्री सुक्तमचं पठण करावे.
पुरुष सुक्तमचं प पठण करावे. तुम्ही एक वेळा किंवा सोळा वेळा पठण केलं तरीही चालेल. जितक्या जास्त सेवा कराल तितकंच चांगलं आहे. यासोबतच सिद्धकुंजिका स्तोत्रमचं देखील तुम्ही आज पठण करू शकता. नवार्णव मंत्राचं पठण करावे. तर या सर्व सेवा आज कराव्या. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या सेवा करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा संध्याकाळपर्यंत तुम्ही या सेवा करू शकता. यासोबतच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा. ज्यांना खूप गरज आहे तर त्यांना दान करावे. त्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पिवळी कवडी तुम्ही पाच किंवा सात तुम्हाला जितक्या घ्यायच्या तितक्या तुम्ही घ्यायच्या आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहे. त्यानंतर श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही ही पोटली तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता, ज्या ठिकाणी तुमचं दुकान असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही पैसे ज्या ठिकाणी ठेवता तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. यामुळे आपली आर्थिक प्रगती होते. त्यासोबतच पौर्णिमा तिथीला चंद्रा चंद्राची देखील पूजा केली जाते. तर चंद्राला अर्घ्य द्यावे. तर जे पाणी आपण चंद्राला अर्घ्य देण्यासाठी घेणार आहोत तर त्यामध्ये एक चमच कच्चं दूध, गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्याने अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्राला हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्या. त्यानंतर नमस्कार करावा. त्यासोबतच संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तुळशीला देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्या, जल अर्पण करावे. त्यासोबतच पिंपळ वृक्षाची देखील आज पूजा करावी. पिंपळ वृक्षाजवळ देखील एक तेलाचा दिवा लावायचा आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घेऊ शकता आणि त्यामध्ये पिवळी मोहरी टाकू शकता. पिंपळ वृक्षाला देखील जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि यासोबतच पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो, त्यामुळे त्यांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तसेच या दिवशी ज्या सेवा कराल त्याचे फळ देखील मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी संकट चालू आहेत तर ते दूर होतील. तसेच काही चुका देखील आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. तर आजच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान आपल्याला टाळायचं आहे. यासोबतच कोणाचा अपमान देखील करू नका, कोणाला वाईट बोलू नका. तर या गोष्टींची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अवश्य आज संध्याकाळी तुम्ही या दोन ठिकाणी आवर्जून दि दिवे लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.